Hello everyone, welcome back to my channel. मी पूनम आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज ना आजींचा बड्डे आहे, तर आम्ही तांबाटीला चाललेलो आहोत. त्यांची एटी फिफ्थ बर्थडे सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत. तर हे बघा, मागे केक आणि थोडं डेकोरेशनचं जे सामान लागणार आहे ते सगळं घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर बाकी सगळं तुमच्यासोबत मी तिकडे जाऊन शेअर करते. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
त्यांना दिलेला ना दोघांना.
रविवार, मे महिन्यातला दुसरा रविवार हा मातृदिन म्हणून आपण साजरा करतो आणि त्याच उद्देशाने, त्याच अनुषंगाने आज मातृदिन आहे.
एटी फाय नंबर का ना.
या मातृदिना दिवशी तुम्हा सर्व मातांना मी प्रथमतः वंदन करतो की ज्यांच्यामुळे आपण इथे सगळे आहोत, म्हणून मी सर्व मातांना पहिले वंदन करतो आणि या मातृदिनाचं औचित्य साधून तुम्हा सर्वांना निमंत्रित केलेलं आहे आणि आपण या निमंत्रणाला मान देऊन आपण इथे आलेलो आहोत. छोटेखानी एक कार्यक्रम आहे, जास्त ब-, मी काही जास्त लोक बोलवलेले नाहीये किंवा आपल्याला काही मोठा जास्त प्रोग्राम करायचा नाही, पण आपल्या घरगुती असा हा प्रोग्राम करायचा आहे की जे आपले जिवलग मित्र किंवा जिवलग आपले नातेवाईक आहेत त्यांचाच आपण इथे प्रोग्राम ठेवलेला आहे.
ते बघा दिसतंय इकडून.
आता प्रथमतः आपण इथे एक एंट्री करून घेऊ, त्याच्यानंतर केक कटिंगचा कार्यक्रम होईल. केक कटिंगचा कार्यक्रम झाल्यानंतर काही छोट्या मुली आहेत की ज्यांना डान्स करायचा आहे.
एक मिनिटाच झालं, बंद करू एक मिनिट.
एंट्री.
कुठे करायचं हे घ्यायचं? रळू करा. आपण इथंच थांबायचं. हा मग तुम्ही मागून या.
आजी इकडे बघा.
सतत ऍडजस्ट करते. तू का नाही झालीस रिबेलियस? माझं.
हा, असेच असत राहता, फोटो येतील चांगले. वहिनी कुठे गेली? व्हिडिओ मी काढणार, मी फोटो काढणार होतो. इकडे बघा समोर. बाबू इकडे बघ.
तिचं मन येतं भरून, बाळाला कोणी बोललं तर तिचं मन येतं भरून. आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून, आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून.
ओके,
लक्षात लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते, नशिबापुढे, देवापुढे, दैवापुढे.
इकडे बघा.
माझ्या बाळाचं भलं होऊ दे देवापुढे, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बघा ना कोणी, बघा ना बाळांनो, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी बघा ना, तिचा खडबड हा हातात घेऊन एकदा तरी बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता, उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईला सतत त्याचाच असतो ध्यास, त्याच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत त्यांच्याच त्यांचाच ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नको कोणाची स्पर्धा देवा, नको कोणाचा हेवा. नको कोणाची स्पर्धा देवा, नको कोणाचा हेवा. जग जिंकायचं आहे ना मित्रांनो, तर आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा. वस्तूची फेकाफेकी करत घरामध्ये गेलो.
थांबा, इकडे बघा,
तिने सांजेच्या वेळी, तिने सांजेची वेळ रात्र झाली नव्हती. तिने सांजेची वेळ रात्र झाली नव्हती. आई अशीच देवासमोर दिवा लावत होती.
इकडे बघा ना एक मिनिट.
जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये माझे चाललं. बाहेर जे बोलता येत नाही ते घरामध्ये बोललं.
हो, एक मिनिट, एक मिनिट. इकडे बघा ना, इकडे बघा, समोर समोर समोर.
Okay okay. घे, घे, घे.
इकडे बघा समोर. ओके.
जा जा ना.
पंच्याऐंशीव्या वाढदिवसाला आपण इथे जमलेलो आहोत, तर त्याबद्दल आरती दळवी ह्या त्यांची एक कविता सादर करतात. आरतीताई.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे भास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
ओके, व्हिडिओ पण घ्यायची का अशी?
नको नको.
हे तर करून घे.
प्रत्येक फॅमिलीने, जे जे फॅमिली आलेली आहे त्यांनी आपली एक आठवण म्हणून प्रत्येक फॅमिलीने फोटो काढा. तसेच जावई
त्यांनी मध्ये झोत पण मारला ना.
आई सोबत.
बाबू इकडे बघ समोर. याचा फोटो काढ. ओके, एक क्लोजअप.
ते नेलंय.
अरे चमचे नाही दिले त्यांनी.
आले आले.
त्यांनी दे ना.
उंगली पकड़ के फिर से सिखा दे, गोदी उठा लेना माँ, आंचल से मेरा मुंह पोंछ देना, मैला सा लागे जहां। आंखें दिखाए मुझे जब जिंदगी, याद मुझे आती है तेरे गुस्से की, डांटा भी तो तूने मुझे फूलों की तरह, क्यों नहीं माँ सारी दुनिया तेरी तरह।
आओ विराजो विराजो शंभू राजा आओ अधिराजो. सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन, जिम्मेदारी भरा जो सेवा भरा जो.
काय झालं?
छत्रपती संभाजी महाराज की.
आयांश. हा, बस बस बस.
नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए. नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए. खाके पीके मोटे होके चोर बैठे रेल में, चोरों वाला डब्बा कटके पहुंचा सीधा जेल में. खाके पीके मोटे होके चोर बैठे रेल में, चोरों वाला डब्बा कटके पहुंचा सीधा जेल में. नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए.
उन चोरों की खूब खबर ली मोटे थानेदार ने, मोरों को भी खूब नचाया जंगल की सरकार ने। उन चोरों की खूब खबर ली मोटे थानेदार ने, मोरों को भी खूब नचाया जंगल की सरकार ने। नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए। अच्छी नानी प्यारी नानी रुसा रुसी छोड़ दे, जल्दी से एक पैसा दे दे तू कंजूसी छोड़ दे। अच्छी नानी प्यारी नानी रुसा रुसी छोड़ दे, जल्दी से एक पैसा दे दे तू कंजूसी छोड़ दे। नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए। नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए।
आयला पोरीने भारी का डान्स बसवलं पण.
मला असं कळलं होतं डीजेवर सगळे नाचणार आहेत.
आता नाचू जरा, पोर पोरींना नाचू दे पहिले.
हो ना, नाही वरती ना नाचायला, आम्हाला खाली नाचायला. चिकू जेवते ना, चिकू मला मोबाईल नवीन आई कुठे आहे?